यावर्षी पन्नासावं वर्ष आहे आमचं आणि
तिकडे जाऊन सुद्धा घेता येत तर इथे पण होईल.
आणि आम्हाला एक विश्वास होता या तरुण वर्गावर.
आणि आम्हाला पन्नास वर्ष बघायला भेटले हे आमचं भाग्य समजलं.
की असं वाटतं की आपल्यापेक्षा जास्त करून गोरगरिबांसाठी भरपूर आहे.
जेजुरीचं जे प्रख्यात रूप आहे आपण इथे यावर्षी बनवलंय.
हा, जेजुरीला आल्यासारखं फील झालं.
या वर्षी एकदम मस्त केलंय.
त्या bhandup मध्ये असं गणपती कधीच नाही बघितलं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा पण इतके मस्त आहेत आणि
राजा म्हणजे समजून जायचं की
या वर्षी काहीतरी चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला.
नमस्कार मंडळी, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. या गणेशोत्सवामध्ये आपण गणपती बाप्पाची वेगवेगळी अशी रूपं पाहिली आणि आज आपण बाप्पाचं खंडेरायाचं रूप आज आपण पाहणार आहोत. बरेच जणांची इच्छा असते जेजुरीला जाण्याची, पण त्यांना जायला मिळत नाही. पण आज इथे कोकण आपण bhandup येथील kokancha raja येथे आलेलो आहोत आणि इकडे जेजुरी गडाची प्रतिकृती इकडे स्थापन केलेली आहे. अगदी खरंच जेजुरीला आल्यासारखं आपल्याला वाटतंय. आपल्या कानांवर ऐकायला येत असेल, बाहेर सुंदर असं संगीत सुरू आहे आणि इथे आपण पाहू शकतो गणपतीची मूर्ती उभारलेली आहे आणि साक्षात खंडेराय आपल्या समोर प्रकटलाय असं आपल्याला वाटतं. आपण आता इथल्या भक्तगणांशी आणि इथले जे पदाधिकारी आहेत त्यांच्याशी बोलणार आहोत. तू इथलाच रहिवासी आहेस, एवढी वर्ष kokancha raja महोत्सव सुरू आहे आणि या वर्षी तर एक वेगळी थीम आहे, तर तू इकडच्या गणेशोत्सवाबद्दल काय सांगशील?
इथे दरवर्षी जल्लोष असतो आणि मी इकडेच राहतो आणि लहानाचा मोठा झालो आहे ह्याच एरियात आणि लहानापासून लहानपणापासून बाप्पाचं दरवर्षी दर्शन घेतो, मजा करतो गणपतीमध्ये. ह्यावर्षी पन्नासावं वर्ष आहे आमचं आणि इथे जेजुरी आपण उभी केली आहे मंडळाने, तर खूप खूप मस्त वाटतंय आणि पहिल्यांदा असं काहीतरी म्हणजे बिग मोठं असं काहीतरी आम्हाला बघायला मिळतंय यूथला. सो हां, एक्सायटेड आहोत आम्ही.
मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे. आत्ताच तुझी एक रील आम्ही पाहिली की ज्यामध्ये जी बाकीची तरुण पिढी आहे ती मोबाईलमध्ये गुंतलेली असते आणि बाप्पाकडे बघायचंच <laughs> बाप्पाकडे बघायचंच राहून जातं. तुला याबद्दल काय वाटतं?
हां, कारण की मी मी स्वतः इतका फोन वापरतो आणि मी फोन वापरत असतानाच ते माझ्या डोक्यात आलं की लोक किती फोन वापरतात, किती ॲडिक्टेड आहेत आणि त्याच्या आहारी जात आहेत. सो मोबाईलचा वापर कमी प्रमाणात केला पाहिजे आणि ते माझ्या डोक्यात थॉट होतं आणि ते इथे आल्यानंतर मी एक्झिक्यूट केलं आणि ते लोकांना आवडलं, कारण हे जास्त करून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी आहे. सो हां, तो एक इथे आल्यानंतरच ते डोक्यात आलं. सो इकडे तसा माहोल आहे आणि दरवर्षी गणपतीला मी काही ना काही नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो. ह्या वर्षी काहीतरी चांगला संदेश देण्याचा प्रयत्न केला.
गेली अ, दहा पंधरा वर्ष आपण बघतोय की लालबागच्या राजाची प्रतिकृती म्हणून इथे मूर्ती असायची, पण या वर्षी अ, खंडेरायाच्या अवतारात मूर्ती बसवावं ही प्रेरणा कुठून मिळाली?
नाही, ही मंडळातल्या सर्व कार्यकर्त्यांची प्रेरणा होती की जेजुरीला जे लोक जातात दर्शनासाठी ते जेजुरी आपण इथेच आणूया, जेजुरीचं आपण इथे रूपरेखा करूया. आणि लालबागच्या राजाचं नाव आहे, आनंद आहे, पण त्याचबरोबर आमच्या उपनगरातलं हे जे नाव आहे कोकण मित्र मंडळ, आणि आम्ही ते आजच्या महाराष्ट्र टाइम्सला पण त्याची प्रतिकृती आलेली आहे, त्याचा फोटोज आहे. जे संपूर्ण मुंबईमध्ये म्हणा, महाराष्ट्रामध्ये म्हणा, कोकण मित्र मंडळ जे आजच्या नावाजलेलं नावाजलेलं रूपालेलं आहे, याचं कारण आजचं हे मंडळाचं जे आजचं चित्र तुमच्या समोर आहे, जेजुरीचं आम्ही प्रत्यक्ष इथे चित्रीकरण दाखवलंय, लोकांसमोर आणले जेजुरी, आणि त्यांचं दर्शन तिकडे जाऊन सुद्धा घेता येतील, पण इथे पण होईल या उद्देशाने आम्ही हा प्रयोग केलेला आहे.
गणेशोत्सव म्हणजे कोकण मित्र मंडळ एक bhandup मधलं नावाजलेलं मंडळ आहे. आमच्या पूर्वीपासूनचे जे सदस्य होते त्यांनी अथक प्रयत्न केले आणि हा गणेशोत्सव एका थाटामाटात बसवलेला होता. त्याच्या पुढची पिढी आम्ही आहोत. आम्हाला अभिमान आहे आमच्या पूर्वीच्या सदस्यांनी ज्या काय वास्तू सांभाळून ठेवल्या त्या वास्तूत आज आम्ही एक सुशोभ्य असं पन्नासावं वर्ष साजरा करतो. आम्हाला दुःख पण आहेत, काही सदस्य आम्हाला सोडून देखील गेले, परंतु पूर्वीच्या लोकांनी जी मेहनत केली, कष्ट घेतले, त्याचं फळ आम्ही कुठेतरी जेजुरीच्या खंडोबाला आणून आम्ही त्यांना म्हणजे फळ फळाचा उपयोग केला, त्या जागेचा उपयोग केला आणि तरुण सदस्य, महिला सदस्य यांची साथ यावेळी आम्हाला चांगली लागली. विभागातील वर्गणीदार, व्यापारी वर्ग, डॉक्टर्स या लोकांनी आम्हाला भरघोस मदत केली आणि आमच्या सर्वांच्या एकजुटीने आम्ही पन्नासावं वर्ष खरोखरच आम्ही पन्नास वर्ष bhandup मधील जनतेला मल्हाराच्या रूपात ज्योतिबा इथं साजरा जेजुरी इथं साजरी करून दिलेली आहे. त्याबद्दल आम्हाला मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना अभिमान वाटतो. आमचं आगमन, आमचं पाठपूजन आणि आतापर्यंत ज्या थीम वगैरे ज्या काही होत्या त्या तरुण वर्गानेच आम्हाला सजेस्ट केल्या होत्या आणि आम्हाला एक विश्वास होता या तरुण वर्गावर की जिद्द मेहनत बघून ते पूर्ण तत्वात नेतील. त्याचं एक साजेसं उदाहरण आमचं हे जेजुरी आहे. तरुण मंडळींनी चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांना जसा वेळ भेटेल, कारण कामधंद्यावाली मुलं आहेत ती, आणि त्यांनी जसा वेळ भेटेल तसं ह्या मंडळाला सहकार्य केलेलं आहे. आणि त्यांच्या जीवावर आता आम्ही आमचे काय आमच्या आमची पन्नाशी उलटली आहे प्रत्येकाच्या, पण या तरुण पोरांनी इथं एक चांगलं काम केलेलं आहे आणि ते करत राहतील.
जसे आम्ही पंचवीसाव्या वर्षी आज जसं आम्ही केलेलं आहे, पंचवीसाव्या वर्षी आम्ही केलं तसं.
आणि आमची पुढी पिढी आहे, भविष्य आहे मंडळाचे.
मी एकच सांगेन की सगळ्यांनी एकजुटीने राहावं आणि पुढे हाच आपल्याला हे जे वर्ष पन्नासावं वर्ष जे आपण थाटामाटात करतोय तेच पुढील वर्ष आपल्याला असे थाटामाटात करायचे आहेत. त्यामुळे सर्वांनी एकत्र राहून हे मंडळ पुढे न्यायचं आहे.
आज मंडळाला पन्नास वर्ष होत आहेत. ही पन्नास वर्ष कशी होती तुमच्या नजरेत?
ही पन्नास वर्ष तर खूपच आनंदाची होती आणि हे वर्ष तर आमच्यासाठी खूप जल्लोषाचं आहे आणि या वर्षाचं तर आम्ही खूप प्रतीक्षा करत होतो की हे पन्नास वर्ष आम्हाला बघायला मिळतं की नाही, पण बाप्पाने आम्हाला आजपर्यंत हे असं आरोग्य दिलं की आम्हाला हे पन्नास वर्ष अनुभवता आलं आहे.
इतक्या वर्षांमध्ये महिलांसाठी काही ऍक्टिव्हिटीज असतात का? महिलांसाठी कार्यक्रम काय काय असतात?
कोकण मित्र मंडळ नेहमी महिलांसाठी प्राधान्य भरपूर असतं, कारण काय काय महिलांना घरातून नाही जायला भेटत तरी त्यांना आपल्या मंडळातर्फे भरपूर उपक्रम करतात. प्रत्येक म्हणजे दीपोत्सव म्हणा, महिला दिन म्हणा, मंडळ खूप प्राधान्य महिलांना पहिलं देतं. आणि पन्नासाव्या वर्षी म्हटल्यावर तर खूपच अगदी गेल्या वर्षीपासून आम्ही वाटच बघत होतो. आणि मेन त्यांनी जी थीम ठेवली आहे ती असं वाटतं की आपल्यापेक्षा जास्त करून गोरगरिबांसाठी भरपूर आहे. कारण काय काय जणांचं आराध्य दैवत खंडोबा आहे, पण काय काय ज्या ज्यांना दर्शनाला जाता येत नाही त्यांचे मनोगत ऐकतो आम्ही इथे येऊन ना की आम्हाला बाबा तुझं दर्शन ह्या कोकण नगरात झालं. मग ते ऐकून आम्हाला खूप सफल झाल्यासारखं वाटतं की आपण जेजुरी खरंच त्यांच्या मानाने भरपूर आपण इथे साकारली आहे जेजुरी. आणि मंडळ नेहमीच आम्हाला नाही जात
ज्या वयोवृद्ध लोकांना जेजुरीपर्यंत जाता येत नसेल तर अशा वृद्ध लोकांसाठी आपण कोकण नगर पटांगणामध्ये जेजुरी साकारलेली आहे.
साकारली आहे.
तुम्ही काय सांगाल की महिलांचा वाटा कसा आहे या उत्सवामध्ये? कसा सहभाग असतो महिलांचा?
स एकदम मस्तच आणि एकदम आनंदाने करतात सर्व सहभाग.
घरातली कामं सांभाळून.
सर्व घरातली कामं बिमं उरकून सर्व हे करून इतक्या आनंदाने येतात हे करत.
गणेशोत्सव म्हटल्यावर महिलां म्हणजे खरं आमचं पूर्ण घरच या मंडळात असतं. म्हणजे आमच्या मुलांपासून, म्हणजे आता माझी तर पूर्ण फॅमिली आहे, भाव, भावाची बायको, त्याची पोरं, माझे मिस्टर, माझी मुलं, बहीण, बहिणीची मुलं, म्हणजे अख्खी फॅमिली आम्ही या मंडळात लहानापासूनच आहोत आणि खूप बरं वाटतं.
आता काही मंडळामध्ये काही महिला कसं जॉब जॉब करणाऱ्या आहे, काही हाऊस वाईफ आहेत, पण तरीही जॉब करून सुद्धा त्या महिला इथे जो वेळ मिळेल घरातून घरातली सगळी कामं मुलाबाळांना वेळ देऊन जेवढा वेळ देता येईल तेवढा आपल्या मंडळासाठी, आपल्या बाप्पासाठी किंवा इतर कार्यक्रम जे राबवले जातात त्या प्रत्येक कार्यक्रमासाठी वर्षभर जे कार्यक्रम मंडळ राबवत असतं त्या प्रत्येक कार्यक्रमात महिलांचाही तितका सहभाग असतो.
हा गणपती आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझा मोठा छोटा मुलगा आजारी होता, ज्या दिवशी गणपती बसला त्या दिवशी मी रोडनं घेऊन चाललेले, किती पंचवीस वर्षापूर्वी. मग मी गणपतीला सांगितलं माझा मुलगा चार दिवसात चांगला झाला पाहिजे.
मग गणपती आहे तोपर्यंत मी घरी आणला त्याला.
गणपतीचं दर्शन झालंय, कसं वाटतंय बाप्पाला बघून?
बाप्पाला बघून एकदम मनात आनंद झाल्यासारखा वाटतोय. सर्वप्रथम हे मंडळाचं, कोकण मित्र मंडळाचं सुवर्ण पन्नासावं वर्ष आहे. हे जेजुरीचं जे प्रख्यात रूप आहे आपण इथे यावर्षी बनवलंय. म्हणजे जे मार्तंड जेजुरीमध्ये जसं हे आहे तसंच आपण इथे बनवलंय. आणि या कोकण मित्र मंडळात जो आपला गणपती ज्यावेळी आपण हे पन्नास वर्ष आहे हे जेव्हापासून सुरू झाला तेव्हा विभागातील नागरिक असेल किंवा लहान मुलं असेल हे याच्यामध्ये नवचैतन्याचा आनंद घेऊन झालाय. आता आता लहान मुलं जी मोबाईलमध्ये गुंतली आहेत ती बहुतांश मुळे तुम्हाला हे कोकण मित्र मंडळाच्या गणपतीच्या समोर गण-, गणपतीची सेवा करताना दिसते.
तर खरोखरच आम्ही पाहिल्यानंतर आता ह्याच वर्षी आम्ही जेजुरीला जाऊन आलो आमच्या परिवारासहित, फॅमिली माझ्याबरोबर. तर ते बोलले आल्यानंतर खरोखरच आम्हाला ही जेजुरी वाटते, असंच बसायला कट्टे वगैरे हुबेहूब त्यांनी खूप सुंदर बनवलेलं आहे ते कोकण नगर गणेशोत्सव मंडळाचे. धन्यवाद, आभार.
मी इथे दहा वर्ष झाली, पंधरा वर्ष मी राहते, त्यामुळे दरवर्षी मी इथे दर्शनाला येते. यावर्षी एकदम खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे आणि खूप छान वाटलं.
इकडे येऊन मस्त शांततेत बसायला आवडाय आवडणार लोकांना आणि इकडे सगळ्यांना पॉझिटिव्ह वाईब्स.
हा, जेजुरीला आल्यासारखं फील झालं.
या वर्षी एकदम मस्त केलंय. जेजुरी गडाचा एक देखावा सादर केलाय.
त्यांच्याकडे जे येतात व्यक्ती इच्छा घेऊन, त्यांची इच्छा पूर्ण करायसाठी बाप्पाचे आशीर्वाद घ्यायला, त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी बाप्पा आशीर्वाद द्यायची हेच विनंती.
मुंबईतला गणेशोत्सव कसा वाटतोय तुम्हाला?
छान वाटतो, स्पेशली मुंबईचा गणेश उत्सवच बघायला आलो.
यावर्षी आमचं पन्नासावं वर्ष आहे आणि आम्ही अशा प्रकारे जेजुरी जेजुरी उभारली आहे. तर यावर्षी आम्हाला आम्हाला पण कार्यकर्त्यांना सगळ्यांना वेगळा असा अनुभव होतोय, कारण की एवढ्या वर्ष असं काही काही वेगळं नवीन नव्हतं. तर यावर्षी असं नवीन बघितल्यावर खरंच खूप आम्हाला पण चांगलं वाटतंय आणि भाविकांची पण खूप गर्दी आहे यावर्षी.
या वर्षी जे गणपती आहे आमच्या bhandup मध्ये, कोकण नगरचा महाराजा, म्हणजे हा सगळ्यात भारी गणपती. यांचं डेकोरेशन पण एवढं छान केलंय की बघून असं मन एकदम चांगलं वाटतं.
या वर्षी सगळ्यात चांगला गणपती म्हणजे अख्ख्या bhandup मध्ये असा गणपती कुठेच नाही बघितला.
असं कुठेच मी बघितलं नसेल आपल्या bhandup मध्ये, एवढं चांगलं वाटतंय मला आज. बाप्पाबद्दल काय भावना आहे? बाप्पाबद्दल तर खूप चांगले आहेत, मला तर कधी एकदा येईल असं झालेलं, खूप छान वाटतंय आज. बाप्पा तर बाप्पा कोणत्याही रूपात असला तरी तो छानच दिसतो, त्याला काय कमेंट्स नाही येत असं. पण ह्या बाप्पाचं जरा खूप वेगळंच हे आहे, त्यामुळे आता आलो आम्ही.
ही थीम खूप वेगळी आहे ॲक्च्युली. जय मल्हारची जेजुरीची थीम ठेवली आहे आणि गणपती बाप्पा पण इतके मस्त आहेत आणि इथे आलं एकदम प्रसन्न वाटतंय. आम्ही इथे पंधरा मिनिटापासून बसलो पण असं टायर्डलेस फील नाही झालं आहे. आणि एकदम डेकोरेशन तर म्हणायला गेलं तर खूप छान आणि खूप उत्कृष्ट आहे. आणि I guess हा पन्नासावा आहे गणपती, सो It's amazing.
खूप मस्त वाटतं, एकदम असं वाटतंय की कोल्हापूर म्हणजे जेजुरीच्या दरबारात आली आहे. एकदम जेजुरीचं डेकोरेशन आणि kokancha raja म्हणजे समजून जायचं की काहीतरी स्पेशल असेल इकडे. ते ॲज इमॅजिन केलेलं त्यापेक्षा खूप जास्त आहे. सो फोटो काढण्यासाठी तर लोकांची खूप गर्दी झाली आहे, त्यामुळे खूप चांगलं वाटतंय. आणि असं इकडे येऊन एकदम प्रसन्न वाटतंय, असं रिलॅक्स की जॉबवरून आलं आणि इकडे आलं, रिलॅक्स वाटतं, सगळ्या गोष्टी विसरल्यात.
अगदी प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय, कारण यावर्षी काहीतरी वेगळं असं जेजुरीचा सेटअप त्यांनी उभा केलेला आहे. खरोखर सजावटीपासून सगळं त्या ज्यांनी मूर्ती बनवली आहे त्यांचे पण खूप आभार मानण्यासारखे आहेत. अगदी हुबेहूब मला जेजुरीत आल्यासारखं फील येतोय आणि बाप्पाकडे बघून पण एकदम प्रसन्न वाटतंय.
तर मंडळी, आपण पाहिलं जेजुरी आल्यासारखा आपल्याला भास झालेला आहे. इथल्या भक्तगणांना सुद्धा खूप मन त्यांचं प्रसन्न झालंय, कारण सर्वांनाच असं वाटतंय की आम्ही साक्षात जेजुरीला अवतरलोय. हे सुंदर असं डेकोरेशन, ह्या वर्षी यांचं पन्नासावं वर्ष आहे आणि हे पन्नासाव्या वर्षी खरंच खूप सुंदर असं जे काही डेकोरेशन असेल किंवा मॅनेजमेंट असेल, सुंदर अशी मॅनेजमेंट केलेली आहे. या सर्वांना येत्या पुढील काळासाठी शुभेच्छा देऊया. कॅमेरा पर्सन सुरेश पासीसह मी संचारी आकेरकर, टाइम महाराष्ट्र, मुंबई.